नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. सर्वांना माझा नमस्कार. आज शिक्षक दिनाच्या या खास समारंभात माझ्या प्रिय शिक्षकांचे आभार मानण्यासाठी मी प्रकृती प्रिया सचिन अडोकार येथे उपस्थित आहे. शिक्षक हे आपल्यासाठी ज्ञानाचे दीपस्तंभ आहे. ते आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिवशी शिक्षक दिवस साजरा केला जातो आणि आपण त्यांच्या कार्याचा आदर करतो. आपण शिक्षकांनी दिलेल्या ज्ञानामुळेच आणि मार्गदर्शनामुळेच घडतो. पुस्तके व्यतिरिक्त त्यांनी आपल्याला जीवनातील मूल्ये आणि शिस्त शिकवली. शिक्षकांच्या समर्पण आणि दयाळूपणा यातूनच आपण चांगले व्यक्ती बनतो. आज मी माझ्या सर्व शिक्षकांना त्यांच्या अमूल्य योगदानाबद्दल धन्यवाद देते. तुमच्या मार्गदर्शनाशिवाय मी आज घडू शकले नसते. सर्व शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अक्षर अक्षर शिकवणी आम्हाला, अक्षर अक्षर शिकवणी आम्हाला, शब्दांचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागाने, कधी प्रेमाने तर कधी रागाने, जीवनाचा मार्ग दाखविला, जीवनाचा मार्ग दाखविला. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.